नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. कांदा निर्यातीबाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. थोड्या वेळापूर्वीच केंद्र सरकारनं बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यातीबाबतची अधिसूचना काढली आहे. आता अधिसूचना निघाली म्हटल्यावर तुम्ही म्हणाल कांदा निर्यातीबाबतचा सगळा गोंधळ संपला, पण नाही, अजूनही गोंधळ कायम आहे. कारण सरकारनं अधिसूचनेत स्पष्ट केलंय की कांद्याची निर्यात ही निर्यातदारांच्या माध्यमातून नाही तर राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित ही जे काही सहकारी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून होणार आहे. मग गोंधळ काय आहे? तर गोंधळ असा आहे की ही कंपनी प्रत्यक्ष कांदा खरेदी करून प्रत्यक्ष निर्यात करणार आहे का, की निर्यात प्रक्रियेत व्यापारी आणि निर्यातदारांना सोबत घेणार आहे, हा गोंधळ कायम आहे. आणि त्याहून महत्त्वाचा गोंधळ अजून कायम आहे तो म्हणजे आता फक्त बांगलादेशच्या निर्यातीसंदर्भात अधिसूचना निघाली, मग इतर तीन देशांचं काय, म्हणजेच बहरीन, मॉरिशस आणि भूटान, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला आठवत असेल की बावीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी सांगितलं होतं की केंद्र सरकारनं चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे आणि ही निर्यात होणार होती चार देशांना. त्यामध्ये होता बांगलादेश, मॉरिशस, बहरीन आणि भूटान. त्यामध्ये सर्वाधिक निर्यात होणार होती बांगलादेशला पन्नास हजार टनांची, त्यानंतर थोडी थोडी करून इतर तीन देशांना होणार होती. त्यांनी ही माहिती दिल्यानंतर कांद्याच्या बाजारात दोनच दिवसांमध्ये तीनशे ते पाचशे रुपयांची वाढ झाली होती. परंतु अधिसूचनेचा गोंधळ निर्माण झाल्यानंतर कांदा भाव पुन्हा दोनशे रुपयांनी कमी झाले होते. त्यामुळं शेतकरी, व्यापारी, निर्यातदार या सगळ्यांचंच लक्ष अधिसूचनेकडे होतं, पण सरकार अधिसूचना काही काढत नव्हतं. पण आज एक मार्च रोजी सरकारनं एक अधिसूचना काढली आणि ही अधिसूचना फक्त बांगलादेशच्या संबंधितच काढली, म्हणजेच इतर तीन देशांच्या निर्यातीबाबत अजूनही स्पष्टता सरकारनं दिलेली नाहीये. सरकारनं म्हटलंय की बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यात होणार आहे आणि ही निर्यात होणार आहे जी काही सरकारची एन सी एल संस्था आहे, म्हणजेच राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित. जसं आपल्याकडे नाफेड ही जी एक सरकारी संस्था म्हणून काम करते, सहकारी संस्था आहे, तशीच ही एन सी एल आहे. ही एन सी एल निर्यातीसाठी सरकारसाठी काम करत असतं. आता या संस्थेच्या माध्यमातून निर्यात होणार आहे, परंतु आता ही निर्यात संस्था कशा प्रकारे करणार आहे, म्हणजेच निर्यातीची प्रक्रिया ही संस्था व्यापाऱ्यांकडून राबवून घेणार आहे, म्हणजेच निर्यातदारांना परवानगी देणार आहे की स्वतः कांदा खरेदी करून स्वतः निर्यात करणार आहे, याबाबत अजून स्पष्टता नाही आहे. म्हणजेच निर्यातीबाबतचा गोंधळ अजूनही संपलेला नाही आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये ही संस्था हे निर्यातीचं धोरण जे काय ते स्पष्ट करेल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आता बांगलादेश निर्यातीबाबत काहीशी स्पष्टता आली आहे, गोंधळ कायम आहे, परंतु बाकीचे जे तीन देश आहे बहरीन, मॉरिशस आणि भूटान याबाबत अजून स्पष्टता सुद्धा नाही, कारण अधिसूचनाच निघाली नाही आहे. आणि विशेष म्हणजे या तीन देशांना मिळून चार हजार सातशे साठ टन कांदा निर्यात होणार आहे. मग आता पुढच्या काळामध्ये सरकार या देशांना कांदा निर्यातीबाबत काय धोरण राबवतं, अधिसूचना कधी काढतं हे पाहावं लागेल. आता कांदा बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.